मागच्या किमान तीन महिन्यांपासून भारत आणि अमेरिका या दोन देशांच्या मध्ये संबंध ताणलेले आहेत. अमेरिकेनं भारताबरोबर आपली व्यापारविषयक चर्चा देखील बंद करून टाकली होती आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प डेड इकॉनॉमी म्हणजे मृत अर्थव्यवस्था असं म्हणाले होते. याशिवाय ट्रम्प आणि त्यांचे सहकारी भारताबद्दल येता जाता अनेक गोष्टी बोलत होते. फक्त बोलून डोनाल्ड ट्रम्प थांबले नव्हते, तर त्यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावला होता. म्हणजे त्यांनी जगातल्या अनेक देशांना जो टॅरिफ म्हणजे आयात कर लावला त्यापैकी सर्वात जास्त टॅरिफ भारत आणि ब्राझील या दोन देशांवर लावला होता. इतका राग त्यांनी भारतावर ठेवला होता. या सगळ्या रागाची अनेक कारणं होती, पण मागच्या काही दिवसात भारताने जी भूमिका घेतलेली आहे, ज्या पद्धतीने भारत अमेरिकेशी डायरेक्टली न भांडता रशिया आणि चीनच्या जवळ गेलाय, या सगळ्या गोष्टींचा परिणाम मागच्या दोन चार दिवसात दिसायला लागलाय आणि अचानक डोनाल्ड ट्रम्प यांची भाषाच बदललेली आहे. ट्रम्प आता नरेंद्र मोदींना महान नेता म्हणायला लागलेत. भारताबरोबर ते पुन्हा एकदा व्यापारविषयक चर्चा करायला देखील तयार झालेले आहेत. सगळं काही गुडी गुडी आहे असं ते भासवायला लागलेत. मोदी यांनी देखील मग त्यांना उत्तर दिले. या सगळ्या गोष्टी बदलल्या तरी कशा आणि मागच्या आठवड्याभरात असं काय घडलं की ट्रम्प यांची भाषाच बदलली, ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Donald Trump यांचे व्यापारविषयक सल्लागार पीटर नवारो हे कट्टर भारत विरोधी आहेत. त्यांनी मागच्या महिन्याभरात भारतावर टॅरिफ लावण्याची घोषणा केल्यानंतर अनेक आरोप केलेले आहेत. रशिया युक्रेन यांच्यात जे युद्ध चालू आहे त्या युद्धाला भारत जबाबदार आहे असं ते अगोदर म्हणाले होते, पण त्यांच्या या म्हणण्याने भारताला काही विशेष फरक पडला नाही हे बघितल्यावर ते आता युक्रेन युद्धाला मोदींचं युद्ध असं म्हणायला लागलेत. भारताला ते क्रेमलिन्स लॉन्ड्रोमॅट म्हणजे रशियाचे कपडे धुण्याची मशीन, ज्यामध्ये पैसे टाकले की रशियाची इमेज स्वच्छ होते, अशा प्रकारचं मशीन म्हणायला लागलेले आहेत. भारतातले ब्राह्मण लोक रशियाकडून घेतलेल्या तेलातून गब्बर होत आहेत, पैसे मिळवत आहेत आणि बाकीच्या भारतीय लोकांना त्याचा काहीच फायदा होत नाही असं म्हणून भारतातल्या भारतात भारताला फोडायचं काम देखील पीटर नवारो करत आहेत. पण हे सगळं करून अमेरिकेच्या हाती काहीच पडलं नाही. त्यामुळे अखेर डोनाल्ड ट्रम्प काल काय म्हणाले ते अगोदर पाहूया. काल डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रुथ सोशल या प्लॅटफॉर्मवर एक ट्विट केलं, ज्यामध्ये ट्रम्प म्हणतात, मला अतिशय आनंद होतोय की भारत आणि अमेरिका आपल्या व्यापारविषयक कराराच्या चर्चेला पुन्हा सुरुवात करत आहेत. या दोन्ही देशांमध्ये असलेले व्यापारविषयक अडथळे दूर केले जातील. मी पुढच्या काही आठवड्यातच माझे अतिशय घनिष्ठ मित्र असलेल्या नरेंद्र मोदींशी बोलणार आहे. मला विश्वास आहे की या दोन महान राष्ट्रांना एका निर्णयाप्रत येण्यासाठी कोणत्याही अडचणी येणार नाहीत. म्हणजे आता भारत आणि अमेरिकेमधल्या अडकलेल्या व्यापारविषयक करारातून बाहेर पडणं ही अमेरिकेची गरज झालेली आहे. ती का झाली ती आपण पुढे बघूया, पण त्या अगोदर बघूया की नरेंद्र मोदी याचं उत्तर देताना काय म्हणाले.
नरेंद्र मोदी म्हणाले की भारत आणि अमेरिका हे जवळचे मित्र आहेत आणि नैसर्गिक भागीदार आहेत. भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये खूप मोठ्या व्यापाराच्या संधी आहेत आणि लवकरच व्यापारविषयक चर्चेच्या माध्यमातून आम्ही त्या सोडवू. आमच्या दोन्ही देशांचे लोक त्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहेत. मीही लवकरच डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी बोलणार आहे. आम्ही एकत्र काम करून दोन्ही देशांचं समृद्ध भवितव्य निश्चित करत आहोत. इथं नरेंद्र मोदींना ट्रम्प यांनी आपले घनिष्ठ मित्र म्हटलं असलं तरी इथं नरेंद्र मोदी यांनी ट्रम्प यांना आपला मित्र म्हटलेलं नाही, त्यांनी प्रेसिडेंट ट्रम्प असंच म्हटलेलं आहे. हे लक्षात देण्यासारखं आहे. मग इथे प्रश्न असा पडतो की कालपर्यंत भारताला ब्रिक्समध्ये सहभागी होण्याबद्दल जे डोनाल्ड ट्रम्प धमकी देत होते, आज चीन आणि रशिया यांच्या नादी लागण्याबद्दल धमकी देत होते, ते डोनाल्ड ट्रम्प आज इतके मवाळ का झाले? याची दोन कारणं आहेत. पहिलं म्हणजे जेव्हा ट्रम्प यांनी भारताला एकटं पाडायची सुरुवात केली त्यावेळी अमेरिकेतल्या अनेक लोकांनी ट्रम्प यांना शहाणपणाचा सल्ला दिला आणि सांगितलं की भारताला गमवू नका. हे सांगणाऱ्यांपैकी सर्वात पहिल्या होत्या अमेरिकेच्या पूर्वीच्या संयुक्त राष्ट्राच्या अँबॅसेडर निक्की हेले. निक्की हेले यांनी ट्रम्प यांना अगदी सुरुवातीला बजावलं होतं की भारताला गमावणं अमेरिकेला परवडणार नाही. त्यानंतर ट्रम्प यांचे जुने सहकारी इलॉन मस्क यांनी देखील एक्सच्या माध्यमातून डायरेक्टली भारताचं नाव न घेता ट्रम्प यांचे सल्लागार असलेल्या नवारो यांच्यावर टीका केली होती, ज्यामध्ये त्यांनी भारताचं समर्थन केलं होतं. याशिवाय फिनलंडचे राष्ट्रपती असलेल्या अलेक्झांडर स्टब यांनी देखील ट्रम्प यांना बजावलं होतं की भारताला गमावणं म्हणजे पाश्चात्य राष्ट्रांसाठी फार मोठी चूक असेल. या सगळ्या सल्ल्यांचा परिणाम ट्रम्प यांच्यावर झाला असेल, कारण यापैकी अनेक लोक राजकारणात आहेत, उद्योगात आहेत आणि भारताचा मागच्या अनेक वर्षांचा प्रवास त्यांनी बघितलेला आहे. भारत कशा प्रकारे एक मोठी सत्ता होण्याच्या दिशेने वाटचाल करतोय हे या लोकांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या लोकांच्या सल्ल्यांचा ट्रम्प यांच्यावर परिणाम झाला आणि त्यांची भाषा बदलली असं असू शकतं. दुसरी एक गोष्ट म्हणजे स्वतः नरेंद्र मोदींनी शांघाय कोऑपरेशन परिषदेसाठी चीनमध्ये जाऊन उपस्थित राहणं डोनाल्ड ट्रम्प यांना आवडलेलं नव्हतं. ते त्यांनी त्याचवेळी बोलून देखील दाखवलेलं होतं. पण शांघाय कोऑपरेशन मीटिंगमध्ये नरेंद्र मोदी, पुतीन आणि झी जिनपिंग हे तिघे ज्या मोकळेपणाने एकमेकांबरोबर संवाद साधत होते, गप्पा मारत होते, ज्या एकीची झलक त्यांनी ट्रम्प यांना आणि अनेकांना दाखवली, त्यातून ट्रम्प यांना काळजी वाटलेली दिसते. कारण त्या अगोदर स्वतः अजित डोवाल रशियाला जाऊन आले होते. स्वतः व्लादिमीर पुतीन या वर्षाच्या शेवटपर्यंत भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. कदाचित नरेंद्र मोदी देखील एखादा रशिया दौरा या मधल्या काळात करतील. या सगळ्या गोष्टी इतक्या वेगाने घडत आहेत हे पाहता ट्रम्प यांना या गोष्टीची जाणीव झाली की रशिया, चीन यांच्या गोटातून ते भारताला थोड्याफार प्रमाणात फोडून आपल्याकडे आणू शकतात. कारण रशियाच्या पुतीन यांच्याबरोबर त्यांनी एक चर्चा मागच्या महिन्यात पंधरा ऑगस्टला केली होती, ज्या चर्चेमध्ये काहीही निष्पन्न झालं नाही. त्यांना युक्रेनमधलं युद्ध थांबवता आलं नाही, त्यामुळे रशियाबरोबरच्या चर्चेतून काही हातात पडणार नाही. चीन बरोबर दुश्मनी अमेरिकेला परवडत नाही, त्यामुळे चीनला त्यांनी टॅरिफमध्ये अगोदरच सवलत दिलेली आहे. फक्त भारताला अमेरिकेच्या बाजूने वळवता येतं, कारण भारत हा एक लोकशाही देश आहे आणि मागच्या अनेक वर्षांपासून भारत आणि अमेरिकेचे चांगले संबंध आहेत. म्हणून त्यांचे सर्व मार्ग खुंटल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा भारताला चुचकारायला सुरुवात केलेली आहे.
ट्रम्प जे काही बोललेले आहेत ते त्यांना शहाणपण सुचलं म्हणून नव्हे, तर प्रत्येक देशाला एकटं पाडायचा त्यांच्या प्रयत्नात उद्या अमेरिकाच एकटी पडेल की काय अशी त्यांना भीती वाटत आहे. म्हणून ट्रम्प यांनी आज अचानक आपली भाषा बदललेली आहे. आंतरराष्ट्रीय राजकारणात इतक्या सहजपणे रातोरात देश आपली भूमिका आणि भाषा बदलत नसतात, पण आंतरराष्ट्रीय राजकारणाचे डावपेच आणि नियम, छक्के पंजे डोनाल्ड ट्रम्प यांना त्यांच्या राजकारणात चालत नाहीत, ते ते पाळत नाहीत. ते जे काही करतात ते त्यांच्या मनात येईल त्या त्यावेळी स्पॉन्टेनियसली करून मोकळे होतात. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्याबद्दलचं आणि भारताबद्दलचं त्यांचं आता प्रेम अचानक उफाळून आलेलं आहे. त्यामुळे ट्रम्प यांना जरी भारताबद्दल प्रेम अचानक उफाळून आलं असलं तरी त्यांच्या या प्रेमाचा योग्य तो अर्थ भारताने घ्यायचा आहे. ती अमेरिकेची गरज आहे आणि आपणही या गोष्टीकडे एक गरज म्हणूनच पाहिलं पाहिजे. अमेरिकेच्या गळ्यात पडता कामा नये, कारण अमेरिका गरज भागल्यानंतर परत एकदा भारताला लांब करायला पुढे मागे बघणार नाही. त्यामुळे अमेरिकेच्या बाबतीत भारताचं धोरण काय असावं याचा विचार भारताने इथून पुढे करावा लागणार आहे. तरीही जर भारत आणि अमेरिका यांच्यात ट्रेड डील झाली तर भारताला त्याचा फायदा नक्कीच होईल, तसा अमेरिकेला देखील फायदा होईल. या संपूर्ण विषयाबद्दल तुमचं मत काय आहे आणि अमेरिका इथं का पागळलेली आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.